Ram Mandir उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. जैश ए मोहम्मद या संघटनेनं ही धमकी दिलेली आहे. त्यामुळे आता राम मंदिराच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. राम मंदिरला बॉम्बने उडवण्याची धमकी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं दिली आहे. दहशतवाद्यांनी ऑडिओ क्लिप पाठवून मंदिर उडवण्याची धमकी दिली आहे. या धमकीनंतर आता सुरक्षा यंत्रणा सावध झाली आहे आणि राम मंदिराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दरम्यान जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेचा काळा इतिहास काय सांगतो पाहूयात. जैश ए मोहम्मद ही संघटनेची 2000 मध्ये स्थापना झाली. काश्मीर विधानसभेवर 2001 मध्ये कार बॉम्ब हल्ला झाला. नगरोटा येथे 2016 मध्ये झालेल्या हल्ल्यात त्याचा सहभाग होता या संघटनेचा. जानेवारी 2017 मध्ये पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यात सुद्धा या जैश ए मोहम्मद संघटनेचा हात होता. उरी पठाणकोट येथील हवाई तळावरील हल्ल्यात सुद्धा या संघटनेचा सहभाग. संसदेवर 2001 मध्ये झालेल्या हल्ल्यात लष्कर ए तोयबा संघटनेला या संघटनेनं मदत केली.